आहे दशरथ, काही शेतकऱ्यासाठी सांगायचं व्हिडिओ शूटिंग चालू केली.
शूटिंग चालू केली होतं आता.
हा.
हे बघा मित्रांनो, आपण आज रान बांधतोय हे कांदे लावण्यासाठी. कांद्याचे भाव तर आतापर्यंत ढसळलेच होते, पण आता आपण परत कांदे लावतोय. पण शेतकऱ्यांना मी सांगू इच्छित आहोत का मित्रांनो, आपण काय करा, आता खत लय महाग झालं, रासायनिक खत घेतलं जाऊ नाही राहिलं मित्रांनो. रासायनिक खताच्या ऐवजी आपण काय करा, आपलं गायांचं शेत, गाया राहत्या शेतकऱ्यापर्यंत, प्रत्येक शेतकऱ्याकडे एक दोन गाय आहेच. तर प्रत्येक शेतकऱ्यांना काय करा, माझा एक सल्ला आहे का आपल्या गायांचं शेणखत वावरात टाका. रासायनिक खत 10-26ची गोणी झाली आज जवळपास 2150 रुपयाला आहे. महाधनची 10-26 2150 रुपयाला आहे मित्रांनो, ऐकून घ्या. तर आपण काय करा, गायांचं शेणखत वापरा. आता मी स्वतः शेणखत टाकलेलं आहे बघ मित्रांनो, रासायनिक खत नाही टाकलं आहे बाई, शेणखत टाकलेलं आहे मित्रांनो, बघून घ्या. तर शेतीमध्ये शेणखत टाकलं मी. आता मी कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत यंदा वापरणार नाही मित्रांनो, कारण शेती आपण करू राहिलो, आपण म्हणजे जगाचा पोशिंदा म्हणते शेतकऱ्याला, पण आपण शेती करू राहिलो, पण आपण काय करू राहिलो का निम्मं जे आपलं उत्पन्न होतं त्याच्यापेक्षा जास्त आपण कंपन्याला देऊ राहिलो पैसा. म्हणजे काय, आपण रासायनिक खत घेऊ राहिलो त्यांच्याकडून, आपण औषध मारू राहिलो, आपण गोमित्र मारा. गोविंद तुम्हाला सांगतो, गोमित्राचा इतका मोठा फायदा आहे मित्रांनो का कांद्याला आहे ना, दुसरं आपण म्हणतो बुरशी आली, बुरशी कुठून आली? इतके दिवस आपल्या काय बुरशी येत होती का? माझे आजोबा सांगत होते, अरे खत टाकू नको म्हणे, शेत लालची पडन म्हणे रासायनिक खत टाकल्यानंतर. मला त्या वेळेस वाटत होतं नाही खरोखर मित्रांनो, असं वाटत होतं की नाही खत टाकल्यामुळे उत्पन्न चांगलं होईन, असं होईन. मित्रांनो तुम्ही फक्त शेणखत वापरा, तुमचं जास्तीत जास्त उत्पन्न होईल. रासायनिक खतापेक्षा बी आपल्या शेणखतामध्ये इतकी ताकद आहे का, भरपूर ताकद आहे. तर काय करा, आपण जेवढं आपण उत्पन्न आहे ना निघतं त्याचं आपलं निम्म उत्पन्न आपण फवारणीत, रासायनिक खतामध्ये, याच्यात त्याच्यात भरपूर काही आपल्याकडं उत्पन्न खूप होतं, पण आपल्या इथं पैसा निघून चालल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना काहीच राहणार नाही. त्यासाठी मित्रांनो मी काय म्हणतोय, तुम्ही शेणखत टाका, एक वर्ष शेणखत टाकून पहा. ज्यावेळेस आपण कंपनीच खत घेणार नाही, कंपनी ऑटोमॅटिक ढिल्लं होऊन आणि ते कमी भावात आपल्याला खत विक्री काढतील. तर माझा असा सल्ला आहे बा का प्रत्येक शेतकऱ्याने काहीतरी माझं हे जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ का बा रासायनिक खतापेक्षा शेणखताचा जास्त वापर करा. आता शेणखतापासून आपल्याला मोठा फायदा आहे, जमीन भुसभुशीत होती, दुसरी गोष्ट आपलं पीक चांगलं चालतं. आणि गोमूत्र फवाराना एक वर्ष उत्पन्न कमी निघू द्या, पण कंपन्यांना जास्त फायदा होऊ राहिला मित्रांनो.
तर माझं तर वैशिष्ट्य आहे का आपलं 100%मध्ये 5% कमी होत्या उत्पन्न, पण कंपन्यांना आपल्या बार आपण डोक्यावर चढून ठेवलं आहे कंपन्यांना. खताचे दरा, औषधाचे दरा, भरपूर कंपन्या अशा आहे का आपल्या शेतकऱ्याला लुटू राहिल्या त्या डायरेक्टच. कारण एवढं महागाचे खतं घ्यायचे, हे करायचं ते करायचं, आपण शेतकऱ्यांना काय करायचं मग? शेतीला जर इतका खर्च करायचा आहे, परत ह्या कांद्याचा खर्च गव्हाला घाला, गव्हाचा खर्च कांद्याला घाला, मक्काचा खर्च याच्यात घाला, म्हणजे आपण शेतकऱ्यांचं पूर्णपणे असं झालं का याच्यातलं पीक आलं का आपण पुढल्या पिकाला खर्च करतो. आता कांदे निघले का पुढं परत मक्काच्या पिकाला खर्च करतो. आता बघून घ्या मित्रांनो, हा बी गहू मी पेरला ना तर एक इकडं लावू कॅमेरा, तर एक बी रासायनिक खताची गोणी वापरली नाही मित्रांनो. डायरेक्ट मी सेंद्रिय खत टाकलेलं आहे, डायरेक्ट आपलं गायांचं शेणखत टाकलेलं आहे मित्रांनो. तर जेवढे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. जय हिंद, जय भारत.